ठिकाणी बारामती लोकसभा मतदारसंघातील अधिकृत OBC बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार आपल्या लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत. ते सासवडमध्ये आपल्या पुरंदर तालुका व इतर बारामतीतील 6 तालुक्यांच्या मुख्य आणि ज्या प्रलंबित प्रश्नासाठी आपले मत मांडण्यासाठी, विचार मांडण्यासाठी सासवडमध्ये आलेले आहेत. तर त्यांनी पत्रकार परिषद घेण्यासाठी या ठिकाणी ते उपस्थित आहेत. सर्व सासवड आणि पुरंदर तालुक्याच्या वतीने त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांनी आपली पत्रकार परिषद सुरू करावी अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
बारामती लोकसभा मतदारसंघाचा निवडणुकीचा प्रचार आणि मतदानाचा दिवस 7 मे आता अवघ्या 8-10 दिवसावर त्या ठिकाणी येऊन पोचलेला आहे. <clears throat> उत्साह खरं तर सर्वच उमेदवारांचा त्या ठिकाणी शिगेला पोचला आहे, परंतु या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये जो प्रस्थापित परिवार गेले 35-40 वर्ष या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये सत्ता बळकावून बसलेला आहे, खरं तर काल परवापर्यंत ही निवडणूक एका कुटुंबातल्या वादावरच फक्त रंगणार का असा प्रश्न अनेक जणांना पडला होता. परंतु आम्ही OBC बहुजन पार्टीनं खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी किंवा त्याच्यावरून लोकांचं लक्ष हटवण्यासाठी या उमेदवारांनी आपल्या कौटुंबिक भांडणाचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला होता, तो आम्ही हाणून पाडला. आणि या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फक्त बेटी बचाव किंवा बीवी बचाव एवढंच धोरण त्या ठिकाणी अवलंबलं होतं, त्याला कडाडून आम्ही विरोध केला. आणि जे सर्वसामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न आहेत, फक्त बारामती शहरातल्या 4-2 ठिकाणांचा विकास कुठेतरी लोकांना दाखवायचा आणि त्याच्यावर लोकांना भुलवून पुन्हा एकदा मतं मिळवायची असा जो काही प्रकार चालला होता त्याच्याकडे सर्वसाधारण सर्वसामान्य माणसांचं लक्ष हे विचलित होऊ न देता मूलभूत प्रश्नांकडेच कुठल्याही परिस्थितीमध्ये लक्ष द्यावं अशी ज्यावेळेस आपण भूमिका मांडली त्यावेळेस बारामती लोकसभा मतदारसंघातल्या सर्व उमेदवार आणि त्यांचे प्रचारक, स्टार प्रचारक यांचा फोकस हा पूर्णपणे सर्वसामान्य जनतेच्या मूलभूत प्रश्नांकडे त्या ठिकाणी वळाला आणि हे खऱ्या अर्थानं निवडणुकीचं आमच्या प्रचाराचं यश आहे असं मी मानतो.
काल शरद पवारांची सभा झाली, त्या सभेकडे कसं बघता? म्हणजे कालच्याला ज्या पद्धतीने त्यांनी विकासाचं धोरण काहीच मांडलेलं नव्हतं पुरंदरच्या विकासासंदर्भात.
नाही, मुळात काय माहिती का की खरं तर गेले 50 वर्ष सन्माननीय पवारसाहेब या बारामती लोकसभा मतदारसंघाचे राजकीय प्रतिनिधित्व करतात आणि आपल्या सर्वांचीच एक भूमिका होती की बारामती लोकसभा मतदारसंघाला केंद्र केंद्रामध्ये खूप चांगलं स्थान, मानाचं स्थान हे पवारसाहेबांच्यामुळं मिळतं आणि म्हणून भोळीबाबडी जनता होती. सर्वसामान्य जनतेला असं वाटायचं की आपण या लोकसभेला ज्यावेळेस मतदान करतो तर कुठेतरी आपला माणूस त्या ठिकाणी जाऊन देशाचा पंतप्रधान होईल आणि त्या भूमिकेनेच मतदान केलं. परंतु गेल्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं असेल तर पवारसाहेबांचं पूर्ण दुर्लक्ष या लोकसभा मतदारसंघाकडे झालं होतं. आणि काल एक सर्वसाधारण एक वर्षभरापूर्वी या परिवारामध्ये फूट पडली, अजितदादा त्या ठिकाणी महायुतीबरोबर गेले आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर वर्षभरापूर्वी विभक्त झालेलं कुटुंब आज भांडायला लागले. काय सांगतायत अजितदादा? सांगतायत की खासदार काम करत नाहीत आणि खासदार म्हणतात ते पालकमंत्री ते काम करत नाहीत. म्हणजे थोडक्यात हे कुटुंबच लोकांसाठी काम करत नाही असा एक वेगळा संदेश या निवडणुकीच्या निमित्तानं पवार कुटुंबियांनी खरं तर सर्वसामान्य जनतेला त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि वस्तुस्थिती अतिशय खरी आहे. पुरंदर असेल, बारामती असेल, दौंड असेल, इंदापूर असेल, या ठिकाणी अजूनही प्रश्नांचा डोंगर हा तेवढ्याच वेगानं त्या ठिकाणी वेगानं आपल्याला सर्वसामान्य जनतेसमोर उभा ठाकलेला आपण दिसून येतो. त्यांच्यासमोरची संकटं कमी होत नाहीत. वेगवेगळ्या संस्था फक्त स्वतःच्या ताब्यामध्ये ठेवायच्या. जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, सोसायटी असतील, अगदी ग्रामपंचायतीपर्यंतची पासून ते संसदेपर्यंतची सगळी सत्ता जरी यांना दिली तरी ते म्हणत असतील की उद्याचा खासदार मला द्या तरच मी तुमचा विकास करू शकतो. म्हणजे ही खऱ्या अर्थानं या बारामती लोकसभा मतदारसंघाची शोकांतिका आहे. जेव्हा केव्हा या बारामती लोकसभा मतदारसंघाच्या विकासाचा आलेख हा अनेक वेळा सांगितलं जातं आणि अनेक वेळा लोकांना दाखवलंही जातं की बारामती म्हणजे देशातली सर्वात प्रगत, जसं काय इंटरनॅशनल एखादी सिटी असावी अशा पद्धतीनं या बारामतीला प्रेझेंट केलं जातं. परंतु वस्तुस्थिती अतिशय चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी वस्तुस्थिती ही ज्यावेळेस लोकांच्या समोर येते त्यावेळेस खऱ्या अर्थानं लोकांचे डोळे हे ते ठिकाणी उघडलेले आहेत. आणि ही कुटुंबातली मागाशी मी जसं सांगितलं ही फक्त बेटी बचाव आणि बीवी बचाव एवढ्यापुरतीच आहे, पण लोकांचे जे प्रश्न आहेत त्यांना कुणी वाचवायचं हा प्रश्न आता सर्वसामान्य जनतेतून उचलला जातोय. आणि पवारसाहेब जर म्हणत असतील की बाबा हा विकास सुप्रियाताईंनी केला किंवा जो राहिलेला विकास आहे तो तुमच्या सुप्रियाताईंनी केलेला नाही असं अजितदादा जर म्हणत असतील तर ही दुरावस्था जी आहे, ही वस्तुस्थिती जी आहे ती वेगळ्या अर्थानं लोकांसमोर आलेली आहे. लोकांचे डोळे आता उघडलेले आहेत आणि हे कुटुंब आता काही कामाचं राहिलेलं नाही. उद्याच्या काळामध्ये हे देशाचं नेतृत्व तर राहू द्या, परंतु बारामती लोकसभा मतदारसंघाचं तरी नेतृत्व करू शकतात का याविषयी लोक साशंक झालेले आहेत. आणि निवडणूक आता कुठेतरी एका निश्चितीकडे चाललेली आहे आणि एक चांगला पर्याय, एक उत्तम पर्याय, ज्या पद्धतीनं आम्ही माहितीपत्रकामध्ये पहिल्यांदा नाझरं धरण भरण्याची स्कीम टाकली, त्याचा आलेख टाकला, त्याच्या आकृत्या टाकल्या, त्यावेळेस त्यांना या मुद्द्यावर बोलावं लागलं, त्यावेळेस या मुद्द्यावर त्यांना चर्चा करावी लागली. त्याचबरोबर दुसरा खडकवासल्याचा विषय होता, त्याच्या पाणी पुरवठ्याचा किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न होता, त्यावर त्यांना बोलावं लागलं. म्हणजे याचा अर्थ हे कुटुंब प्रश्न सोडवायलाच नाही पण प्रश्न निर्माण करायला सुद्धा कसं उद्युक्त केलं, त्याचं सर्वात उत्तम उदाहरण म्हणजे पुरंदरची गुंजवणीची पाणी पुरवठा योजना. ते ज्या पद्धतीनं ते वजवाटोळ त्या सगळ्या भट्ट्या बोळ त्या गुंजवणी प्रकल्पाचा केला. आता पुरंदर तहामध्ये काय काय झालं आणि काय काय घडलं हे मी वेगळ्यानं तुम्हाला सांगायला नको, परंतु जे लोकांना मूलभूत वाटत होतं आणि हक्काचं पाणी वाटत होतं त्या पुरंदरला मात्र त्यापासून वंचित ठेवलं गेलं आणि त्याला झालेत 8 वर्ष. आज 350 कोटीची योजना 1700 कोटीवर गेली. आता ह्या 1700 कोटीचा वरचा जो भाग आहे तो कोणी द्यायचा? राज्य शासन त्याला तयार होणार का? राज्य शासनाकडे त्याची तरतूद आहे का? एवढ्या तिपटीने चौपटीने पाचपटीने खर्च तिथला वाढलेला आहे, मग त्याच्या पैशाची तरतूद कोण करणार? राज्य शासन त्याच्यामध्ये ठोस भूमिका घेणार का? याविषयी कुणीही काही बोलत नाही. फक्त तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे, मी विकास करू शकतो आणि मी माझा खासदार द्या तरच मी तुमचा विकास करू शकतो. ही वेगळ्या अर्थानं धमकी आहे, ही वेगळ्या अर्थानं पुरंदरच्या जनतेला आव्हान केलेलं गेलेलं आहे की बघा तुम्ही जर माझा खासदार निवडून दिला नाही तर मी काही तुमचं काम करणार नाही. ही कुठली पद्धत आहे? ही लोकशाही आहे का? ही वेगळ्या प्रकारची हुकुमशाही आहे? याचा सुद्धा उल्लेख खरं तर त्या ठिकाणी व्हायला पाहिजे होता. परंतु परिवारात वाद सोडून ज्या पद्धतीची घराणेशाही या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आहे त्याचा प्रचंड वीट हा लोकांना त्या ठिकाणी आलेला आहे. आणि उद्याची लोकसभा ही त्या सगळ्या गोष्टींना दबलेल्या आवाजाला मोकळीक करून देणारी असेल हे मी ठामपणे आपल्यासमोर या ठिकाणी सांगतो.
तर ओबीसी बहुजन पार्टीचा तुम्ही उमेदवारी अर्ज भरला, भरताना तुमच्या मनात अनेक प्रश्न आले. आम्ही आता पत्रकामध्ये पाहिले की तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे. पाण्याचा मुद्दा तर सर्वांनीच घेतला. मला अजून एक प्रश्न विचारायचा आहे की जसं बारामतीला IT park वगैरे इतकं भयानक सगळं आहे, तसं दौंड तालुका म्हणा, इंदापूर म्हणा किंवा पुरंदर म्हणा, यासाठी तुम्ही काय विचार केलाय की IT park वगैरे, कारण बेरोजगारीचा पण खूप मोठा प्रश्न आहे. आता सिबिल खराब आहे, मुलांना व्यवसायासाठी कर्ज वगैरे मिळत नाहीये, तर मग निदान IT park ही बेरोजगारी कमी होण्यासाठी तुम्ही काय विचार केलेला आहे?
हे बघा, IT park यायचं असेल तर एक इन्फ्रास्ट्रक्चर त्या कुठल्याही गावामध्ये हे तुम्हाला लागतं. इन्फ्रास्ट्रक्चर नसेल तर IT पार्कसारख्या ज्या काही इन्स्टिट्यूशन असतात त्या बऱ्याचदा त्या ठिकाणी येत नाहीत, कारण हा सगळा इंटरनॅशनली मामला असतो. त्या ठिकाणचं इन्फ्रास्ट्रक्चर मग विमानतळ असेल, रेल्वे असेल किंवा जे काही तत्सम गोष्टी असतात ट्रान्सपोर्टेशनच्या दृष्टीनं, रोजगाराच्या दृष्टीनं इंडस्ट्री कुठेही डेव्हलप होऊ शकते. त्याचं कारण असं आहे, इंडस्ट्रीला डेव्हलप व्हायला एखादा आता आपण या हॉटेलमध्ये या ठिकाणी बसलो आहे, ते या ठिकाणी समोर रस्ता आहे, जेजुरीसारखं पर्यटन स्थळ आहे, सासवडसारखं त्या ठिकाणी शहर जवळपास आहे. मग एखादा हॉटेलवाला काय विचार करतो की या परिसरामध्ये जर मी माझा व्यवसाय सुरू केला तर एक चांगला व्यवसायाचं केंद्र त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. इंडस्ट्रियलायझेशनमध्ये काही फारसं वेगळं नसतं. म्हणजे आपल्या काही परिसरामध्ये असे काही इंडस्ट्रियलायझेशन त्या ठिकाणी ओपन झालेले आहेत. आता जेजुरी होत नाही, परंतु तुम्ही खालच्या भागामध्ये गेला, उंड्री पिसोळी त्या भागामध्ये गेला तर त्या ठिकाणी इंडस्ट्री आली ना. तिथं कुठं इंडस्ट्रियलायझेशनचं MIDCचं काही प्लॉट्स होते किंवा राज्य शासनाने काही वेगळी व्यवस्था केली, पण असं नसताना सुद्धा त्या ठिकाणी इंडस्ट्रियलायझेशन ज्यावेळेस होतं याचा अर्थ स्पष्ट आहे की इंडस्ट्रीला पोषक वातावरण असलेल्या ठिकाणी इंडस्ट्री जाते. आता आपण या परिसराचा विचार करू. वास्तविक पाहता जर इंटरनॅशनल एअरपोर्ट या परिसरामध्ये जर झाला असता आणि तो कार्गो स्वरूपाचा आहे, आणि ज्यावेळेस कार्गो स्वरूपाचा इंटरनॅशनल एअरपोर्ट होतो त्यावेळेस त्या ठिकाणी गोडाऊन्स असतील, हॉटेल्स असतील, हॉस्पिटॅलिटी असेल, ट्रान्सपोर्टेशन असेल, हॉटेल रेस्टॉरंट्स असतील, या सगळ्या माध्यमातून एक वेगळी इंडस्ट्री तयार होते.